आपण पाहत आहात Satyadarshan News.
ओवैसींचा संसद सदस्यत्व जाण्याचा धोका,काय आहे नियम? ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीनचे नेता असदुद्दीन ओवैसी यांनी लोकसभा सदस्य म्हणून शपथ घेताना त्यांनी पॅलेस्टाईनच्या समर्थना समर्थनात घोषणा दिली. सत्ताधारी पक्षाकडून ओवैसी यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करण्यात येत आहे. तसेच वकील हरिशंकर जैन यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे तक्रार केली आहे. काय ओवैसी यांचे सदस्यत्व आता रद्द होऊ शकते? काय आहे तो नियम? संसद सदस्य म्हणून निवडणूक लढवण्यासाठी सर्वात पहिला नियम आहे तो म्हणजे निवडणूक लढवणारा व्यक्ती भारतीय नागरिकच हवा. तसेच शपथ घेताना त्यात स्पष्ट नमूद केले आहे की कायद्याने स्थापित केलेल्या भारतीय संविधानावर खरी श्रद्धा आणि निष्ठा असेल. आता ओवैसी यांनी शपथ घेताना दुसऱ्या देशाच्या घोषणा दिल्या, त्यामुळे हा प्रकार संशय संसद नियमाचे उल्लंघन करणारा आहे. नियमानुसार ओवैसी यांनी दुसऱ्या देशासंदर्भात निष्ठा दाखवली आहे, त्यामुळे त्यांचे लोकसभा सदस्यत्व रद्द होऊ शकते. भारतीय राज्यघटनेच्या कलम एकशे दोन अन्वये खासदारांना अपात्र ठरवण्याची तरतूद आहे. त्यासाठी खालील नियम आहेत. जर एखादा खासदार भारत सरकार किंवा कोणत्याही राज्य सरकारच्या लाभाचे पद धारण करत असेल तर त्याचे संसदेतील सदस्यत्व अपात्र ठरवले जाऊ शकते. एखाद्या सदस्याची मानसिक स्थिती योग्य नसेल आणि न्यायालयाने त्याला मानसिकदृष्ट्या अयोग्य घोषित केले आहे. एखाद्या सदस्याला दिवाळखोर घोषित केले गेले, तो व्यक्ती त्याचे कर्ज फेडू शकत नाही. जर तो भारताचा नागरिक नसेल किंवा स्वेच्छेने इतर कोणत्याही देशाचे नागरिकत्व प्राप्त केले असेल किंवा इतर कोणत्याही देशाची निष्ठा किंवा संलग्नता असेल. जर तो संसदेने बनवलेल्या कोणत्याही कायद्यानुसार अपात्र ठरला असेल. यामधील चौथ्या नियमात स्पष्टपणे म्हटले आहे की दुसऱ्या देशाची निष्ठा ठेवल्यास त्यांचे संसद संसद सदस्यत्व जाऊ शकते. सत्ताधारी पक्ष या नियमांचा आदर घेत आक्रमक झाला आहे. संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी म्हटले की ओवैसी यांच्या घोषणेसंदर्भात तक्रार मिळाली आहे, त्याबाबत नियमाची तपासणी केली जात आहे.
मैं सिर्फ एक छोटी सी बात कह रहा हूं, कार्रवाई हो या ना हो, यस या नो में बता दीजिए।
सर्वोच्च न्यायालयाचे वकील विष्णू शंकर जैन यांनी ट्विट करत म्हटले आहे की राष्ट्रपतीकडे ओवैसी संदर्भात तक्रार केली आहे.
बैरिस्टर साहब पे कार्रवाई हो या ना हो, जय फिलिस्तीन के साथ खड़े हैं, अगेंस्ट में खड़े हैं?
भारतीय राज्यघटनेच्या नियम एकशे दोन आणि एकशे तीन नुसार ही तक्रार
आपको जय फलस्तीन से नफरत क्यों है? फलस्तीन से नफरत क्यों है?
मुझे मुझे
दिली आहे.
मुझे भारतीय जनता
जय
त्यात त्यांचे सद
पार्टी का
फिलिस्तीन से नफरत नहीं है।
संसद
सवाल है।
आप संसद के बाहर कुछ भी बोलिए, लेकिन संसद की नियमावली।
सदस्यत्व अपात्र ठरवण्याची मागणी केली आहे.